नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता तुम्ही बघितलंच असेल तळलेलं आणि कुडुम कुडुम वाजत्यालं. तर मी बनवलेलं आहे काय, खूप सुंदर आणि वाळवणातला पदार्थ. आता उन्हाळा खूप सुरू झालेला आहे आणि सगळ्यांचं महाशिवरात्रीनंतर वाळवणाचं तयार होतं. काय काय बरंच प्रकारचं करत असतात. हे करू का ते करू असं प्रत्येकाला एक्सायटेड असते. ह्याचं झालं माझं का नाही झालं, कुठं वाळवत घालायचं, ऊन आता आहे तो पण करून घेऊया, पावसाळा सुरू झाल्यावर काय करायला मिळणार नाही, तळलेलं तर खायला सगळ्यांनाच आवडतं. असं विचार करत करत बायका भरपूर काय काय करतात. तसंच मी आत्ता सुरुवात केलेली आहे मक्याच्या वाफेवर शिजवलेल्या सालपापड्या किंवा त्याला भातवडी पण म्हणतात, पण ते भाताचा I think तांदळाचं असेल तर भातवडी नाही, तांदळाच्या नसतात त्या, ज्वारीच्या वगैरे असतात. भातवड्या पण म्हणतात आणि सालपापड्या पण म्हणतात आणि वाफेवर शिजवलेले पापड पण म्हणतात. तर काय करायचं, मका घ्यायचा, वाळलेला मका घ्यायचा. इथं फक्त आम्ही अर्धा किलोचंच केलेलं आहे आणि अर्धा किलोच्या तुम्ही बघितल्या जवळजवळ 60-70 आमच्या सालपापड्या झालेल्या आहेत, भरपूर झालेल्या आहेत. तर काय करायचं, मका 7 दिवस भिजवलेला आहे आम्ही. तुम्ही एक दोन दिवस जास्त झालं, एक दिवस जास्त झाला तरी चालेल किंवा 5 दिवस झाले तरी चालेल. 5-6 दिवस, जास्तीत जास्त 7 दिवस भिजवायचं. छान रोजचं रोज पाणी काढून घ्यायचं, वास येत नाही त्यामुळे, अजिबात वास येत नाही. आणि ते झाल्यानंतर काय करायचं, शेवटच्या दिवशी 7व्या दिवशी काय करायचं, त्याचं पाणी सगळं काढून टाकायचं आणि छान मिक्सरवर बारीक करून टाकायचं. तुम्हाला बघू शकता तुम्ही तर मी काय काय केलेलं आहे ते. मिक्सरवर बारीक करायचं आणि थोडं थोडं पाणी घालत घालत हे करायचं. तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे तेवढी कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करा. पातळ केल्या तरी खूप छान होऊ शकतात त्या. आणि काय करायचं, छान असं रात्रभर हे करायचं, मिक्सरवर बारीक करायचं आणि तसंच ठेवायचं आणि सकाळी आपण करायचं आहे. म्हणजे तुम्हाला समजलं का, 7 दिवस मका भिजवायचा, 5 दिवस भिजवला तरी चालेल आणि 7व्या दिवशी संध्याकाळी मिक्सरवर बारीक करायचं आहे. म्हणजे इडलीचं कसं करतो ना तशा पद्धतीनं बारीक करून झाल्यानंतर मग संध्याकाळ रात्रभर भिजत घालायचं आणि सकाळी करायला चालू करायचं. आणि घालताना ज्यावेळी करणार आहे त्यावेळेस त्याच्यामध्ये मीठ घालायचं थोडंसं आणि जिरे भरपूर घाला. जिरे घातल्यामुळे खूप छान लागतं. तुम्ही त्याच्यामध्ये भिजवलेले साबुदाणा पण घालू शकता. आणि आता जशी प्रोसेस केलेली आहे मी त्या प्रोसेसने तुम्ही करायचं आहे. डिश घ्यायच्या आहेत आधी, काय ते आधी गॅसवर उकळायला पाणी ठेवायचं पातेल्यामध्ये आणि पातेल्याला व्यवस्थित बसेल तसंच ताट किंवा डिश घ्यायची आहे आणि त्याच्यावर टाकायचं आहे ते मिश्रण आणि गोल गोल फिरवायचं आहे.
त्यानंतर काय करायचं आहे, एक दोन सेकंद जरी ठेवायचं आणि त्याच्यावर पलटी घालायचं. म्हणजे जे आपण ते मिश्रण टाकलेलं आहे ना ते पलटी घालायचं आणि ते एक 5 मिनटं शिजवू द्यायचं. आणि ते झाल्यानंतर एक डिश घ्यायची, मोठी ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि त्यामध्ये पातेल्यावरून काढलेली प्लेट ह्याच्यामध्ये ठेवायची. आणि हे काढताना सुई घ्यायची किंवा असं टोकदार काय असेल तरी घ्यायचं आणि त्यानं व्यवस्थित कनी काठ काढून घ्यायचं, न तुटता, जास्त गडबड घाई करायची नाही. एकदम छान अशा सालपापड्या तयार होतात. बघू शकता तुम्ही, वाव किती सुंदर झालेली आहे सालपापडी. मी तर जाम खुश झाली, कारण खूप दिवसांनी हा पदार्थ केला आम्ही आणि खूप छान झालेला आहे, फुगलेला पण आहे. एक दिवस घरात वाळवलं आणि 2 दिवस टेरेसवर वाळवलेलं आहे. त्यानंतर मी तळलेलं आहे, तळल्यावर पण भरपूर फुगलेलं आहे आणि आपल्या ह्याच्यात पण काय ते गॅसवर डायरेक्ट पण भाजून दाखवलेलं आहे. तुम्ही नक्की बघा आणि कशी वाटली रेसिपी ते पण मला नक्की नक्की सांगा.